आशिया कपमध्ये आणखी 2 वेळा भिडणार भारत विरुद्ध पाकिस्तान. तर भारत विरुद्ध पाकिस्तान केव्हा आणि कोठे होणार भारत विरुद्ध पाकिस्तानचे सामने, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, काल भारताने पाकिस्तानचा पराभव केला. तर आशिया कप 2025 या स्पर्धेत आणखी 2 वेळा भारत विरुद्ध पाकिस्तान यांचे सामने होऊ शकतात. तर ते कशा प्रकारे हे आपण पाहूया. तर सर्वात प्रथम आपण पाहूया, भारत आणि पाकिस्तान एका गटामध्ये आहेत. त्या हा गटातील त्यांचा सामना झालेला आहे काल आणि यामध्ये भारताने विजय मिळवलेला आहे. तर सुपर फोर आणखी एका गटातून 2 संघ वरती जाणार आहेत आणि 2 संघ बाहेर पडणार आहेत. तर ह्या गटातून 2, ए गटातून 2 आणि बी गटातून 2 संघ येणार आहेत. तर भारत सध्या पहिल्या क्रमांकावरती आहे. भारताचे नेट रन रेट ही चांगले आहे आणि पाकिस्तानला सुपर फोरमध्ये जायचे असेल तर पाकिस्तानला UAE सोबत त्यांचा सामना आहे, तो सामना त्यांना जिंकायचा आहे. तर पाकिस्तान दुसऱ्या क्रमांकावरती राहील आणि भारत पहिल्या क्रमांकावरती राहील. आणि 21 सप्टेंबर रोजी भारत पहिल्या क्रमांकावरती राहिल्यावर A1 versus A2 म्हणजे ए गटातील पहिल्या क्रमांकावरती जे आहेत जो संघ आहे आणि ए गटामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती तो संघ आहे, त्यांचा सामना होणार आहे. म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये 21 सप्टेंबर रोजी आणखी एक सामना होऊ शकतो. जर भारत तर सध्या पहिल्या क्रमांकावरती राहणार आहे आणि पाकिस्तान या दोन्ही टीमामधील कोणता तरी एक संघ, 2 संघ हे पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावरती राहणार आहेत. त्यामुळे भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये आणखी एक सामना होऊ शकतो. आणि समजा या दोन्ही टीमांनी शानदार कामगिरी केली तर फायनलला देखील यांचा सामना होऊ शकतो, म्हणजे 28 सप्टेंबरला देखील त्यांचा सामना होऊ शकतो. तर अशा प्रकारे आणखी 2 वेळा भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये सामना होऊ शकतो. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये फायनल होईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.